बघा, पंधरा एक्स अधिक सहा भागीला तीन बराबर नऊ वाय अधिक सहा, तर पाच एक्स वजा नऊ एक्स बराबर किती? प्रश्नामध्ये छपाई करत असताना लेकरांनो चुका होत असतात. हा प्रश्न तुम्ही विचारलेला, मी जसाच्या तसा मांडला. इथे हे नऊ एक्स जर असतील तर उत्तर निघणं अशक्यप्राय. इथं नऊ वाय आहे. ही झाली प्रिंट मिस्टेक. प्रिंट मिस्टेक होतात हे जाणून पावलं उचला. आता हे छपाई कामगार बिचारे मजूर आहेत, लक्षात आलं. होते एखाद्या वेळेस एखादी संख्या, एखादं पद चुकीचं टाईप, लक्षात घ्या आणि स्वतःचा विश्वास निर्माण करा. स्वतःच्या भाग्याचे रचयिते व्हा. माइंड क्रिएटिव्ह ठेवा. लक्षात घ्या, हितकर आयुष्य कशाला म्हणायचं? जे आयुष्य हित अहित, योग्य अयोग्य, खरं खोटं, मान अपमान, चूक बरोबर ओळखते, त्या आयुष्याला हितकर आयुष्य म्हणायचं. आणि हे क्रिएटिव्ह अप्रोच, हे मानस तुमच्यामध्ये अवतीर्ण होत नसेल तर मग कसं? स्पर्धा परीक्षेमध्ये हेच गुण पडताळून पाहिले जातात. हीच तुमच्या बुद्धिक क्षमता, हेच तुमचं बौद्धिक कसब तपासून पाहिलं जात असते की या गणितामध्ये प्रिंट मिस्टेक आहे. मग इथं एक्स नसून काय आहेत? वाय. लक्षात घ्या. आता मांडणी करत असताना पंधरा एक्स पंधरा एक्स अधिक सहा आणि भागीला तीन आहेत, याचा अर्थ असा होतो की पंधरा एक्सचा सुद्धा छेद तीन आहे, सहाचा सुद्धा छेद तीन आहे. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल, पंधरा एक्स याचा सुद्धा छेद तीन, इथं अधिक चिन्ह द्या, सहाचा सुद्धा छेद तीन. हे दोन अपूर्णांक आहेत असं गृहीत धरायची गरजच नाही. छेद समान असलेले हे दोन अपूर्णांक आहेत. याची बेरीज करताना काय करणार आपण? छेद समान आहे, छेदस्थानी तीन, पंधरा एक्स आणि अधिक सहा, याचंच हे विस्तारित रूप तुमच्या गणित लक्षात येत असेल. समोर बराबर नऊ वाय अधिक सहा, प्रश्न विचारला पाच एक्स वजा नऊ वाय बराबर किती? इथं याला संक्षिप्त रूप आम्ही देऊ शकतो, जसं की तीना पाची पंधरा सर आणि तीन दोन्ही सहा सर.
ओके, म्हणजे आता नवीन पाच एक्स आणि अधिक इकडं काय उरलं हो दोन आणि समोर नऊ वाय अधिक सहा. लक्षात आलं तुमच्या? आता लेकरांनो करायचं काय, पाच एक्स असेच ठेवा, नऊ वाय आणि अधिक सहा कडे जाताना हे दोन वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा मांडावी लागते. लक्षात आलं? आता पाच एक्स कडे येताना हे नऊ वाय वजा स्वरूपात मांडायचे, समोर सहा वजा दोन. वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. आपल्याला विचारलं काय, पाच एक्स वजा नऊ वाय, म्हणून पाच एक्स वजा नऊ वाय बराबर ही वजा बाकी. प्रश्नाचं उत्तर काय सर? तर चार. वाटल्यास एखाद्या वेळेस पर्यायामध्ये असा सुद्धा पर्याय असू शकते, पाच एक्स वजा नऊ वाय बराबर चार असा पर्याय असेल तर हे उत्तर पर्याय अंकामध्ये दर्शवला दर्शवले असतील तर उत्तर चार. ओके, पदावली, विस्तार सूत्रे, संकीर्ण प्रश्नसंच, संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.